नो कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की कावेरी चिकूला घेऊन रूममध्ये येते आणि आपल्या मनाशी बोलते की बरेच दिवस झाले काकांशी बोलणं झालेलं नाही आहे, मला काकांशी बोलावं लागेल असं पण इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे यश जो आहे तो रूममध्ये असतो. आता यश रूममध्ये आहे तर यश आता फोनवर बोलत असतो की माझं पेंडंट आहे माझ्याकडे, तुम्ही माणसं पाठवा. तर आता इकडे यश आपल्या मनाशी बोलतो की आता नेमकं हे पेंडल मला त्यांना द्यायचं आहे. दुसरीकडे आता कावेरी मोबाईल आपल्या हातात घेते आणि इकडे या आपल्या काकांना कॉल करते. तेवढ्यामध्ये काका लगेच बोलतात की कावेरी बाळा तू कशी आहेस? तर कावेरी बोलते की मी ठीक आहे. तिथे सर्व शांत वातावरण आहे ना असं कावेरी ही काकांना विचारते. त्यावेळेस काका बोलतात की अगं आजच गावकरी आले होते, चौकशी करत होते, अजून काही त्यांचा राग गेलेला नाही आहे, तू अजून गावी येऊ नकोस असं पण इकडे काका आता या कावेरीला सांगतात. तर कावेरी बोलते की मी अजून किती दिवस असं लपून राहू? तर काका बोलतात की अगं तुला लपून राहावंच लागणार आहे थोड्या दिवस, मी सांगत नाही तोपर्यंत तू अजिबात इकडे यायचा विचार पण करू नकोस असं काका हे फोनवर बोलत असतात आणि आपल्या कावेरीला सांगत असतात. दुसरीकडे यश जो आहे तो आता या कावेरीच्या रूमकडे निघालेला असतो. तर कावेरी आता ही आपल्या या काकांना सांगते की अहो मी निर्दोष आहे, हे मी कधी सिद्ध करू मग? त्यावेळेस इकडे काका बोलतात की तू नक्कीच करशील निर्दोष, अगं तुला कायद्याची जी काही मदत आहे ती घ्यावी लागणार आहे, तुला खुनाच्या आरोपाखाली अडकवण्याचा हे गावकरी प्रयत्न करतात, त्यामुळे तू तुझी बाजू मांडून चांगला वकील बघावं लागणार आहे तुला, एवढीच अडचण आहे तुला. आता वकील म्हटलं की खर्च येणारच आहे, पैसे वकिलांना द्यावे लागणारच आहे. तसं माझं वकिलांशी बोलणं झालेलं आहे, परंतु वकील बोलले की मला पाच लाख रुपये लागतील असं पण कावेरीला फोनवर काका सांगत असतात. यश आता इकडे बाहेर असतो. दुसरीकडे आता चिकू जो आहे तो बेडवरती असतो. तर काका आता ह्या आपल्या कावेरीला सांगतात की रक्कम खूप मोठी आहे, पैशांची तुला कशी व्यवस्था करायची तू बघ आता. त्यानंतर कावेरी बोलते की रक्कम तर खरोखर खूप मोठी आहे, परंतु व्यवस्था तर मला करावीच लागणार आहे असं कावेरी ही काकांना फोनवर बोलते आणि फोन ठेवून देते. दुसरीकडे आता यश जो आहे यश तेवढ्या तिथे येतो आणि तो कावेरीचं बोलणं ऐकतो. यश कावेरीकडे बघतो. तेवढ्यामध्ये कावेरी यशला बोलते की तुम्ही इथे काय करताय? आता यश लगेच कावेरीला विचारतो की का नको यायला हवं होतं का मी इथे, असं पण यश आता कावेरीला बोलतो. आणि अजून एक महत्त्वाचं बोलायचं म्हटलं की तुम्ही एवढा का घाबरला तो, असं पण कावेरीला यश विचारतो. असं वाटतं की तुमची चोरी पकडली गेली आहे असं काहीतरी तुमच्या चेहऱ्यावरून हावभाव दिसत आहे असं पण इकडे आता यश जो आहे तो या कावेरीला बोलतो. तर कावेरी बोलते की कसली चोरी आणि तुम्ही हे काय बोलता? त्यावेळेस इकडे यश बोलतो की तुम्ही काहीतरी लपवताय माझ्यापासून हे समोर दिसतंय असं पण इकडे यश आता कावेरीला बोलतो. त्यानंतर आता इकडे कावेरी ह्या यशला विचारते की तुम्हाला काय हवं का, तुम्ही इथे कशासाठी आले? तर इकडे यश बोलतो की माने पेंडन दिलं होतं, ते पेंडन घेण्यासाठी मी इथे आलो.
मगाशी मी चिकूशी खेळत असताना निशा तिथे घेऊन आली होती आणि त्यामुळे मग ते पेंडंट चिकूच्या हातात होतं ते घ्यायला आलो मी, बाकी काही नाही असं पण इकडे यश आता कावेरीला बोलत असतो. परंतु आता कावेरी बोलते की तुम्ही बोलता ते बरोबर आहे, परंतु चिकूच्या हातात ते पेंडंट नाही आहे. त्यानंतर चिकू बोलतो की मला तेच पेंडंट बघायचं होतं त्यासाठी आलो होतो. तर कावेरी बोलते की काय, चिकू तर आता एकटाच आहे आणि त्याच्या हातात पेंडंट नाही आहे. आता ही कावेरी लगेच चिकूच्या हातात पेंडंट बघते, परंतु त्याच्या हातात ते पेंडंट नसतं. आता त्या समोरच्या ज्या काही उषा आहे तिथे सुद्धा ही कावेरी ते पेंडंट बघत असते, तिथे पण नसतं. त्यानंतर आता यश बघतो, चिकू तर इतका गोड खेळत असतो. तर कावेरी बोलते की अहो मगाशी मी जेव्हा घेऊन आले होते तेव्हा पण पेंडंट नव्हतं त्याच्या हातामध्ये. त्यानंतर आता हा यश आहे तो बोलतो की जाऊ द्या मी दुसरीकडे बघतो असं म्हणत आता इकडे यश आता रूमच्या बाहेर निघून जात असतो. तेव्हा आता इकडे ही कावेरी पुन्हा ते आपल्या चिकूच्या हातात ते पेंडंट आहे की नाही ते बघत असते. त्यानंतर आता यश थोडासा कावेरीकडे बघतो आणि थोडा विचार करू लागतो. त्यानंतर इकडे कावेरी जी आहे ती यशकडे बघत राहते. दुसरीकडे ही सुलक्षणा जी आहे ती रूममध्ये असते, तिथे विद्या असते. विद्या आता सुलक्षणाला बोलते की मा मला एक तुमच्याशी बोलायचं आहे, बोलू का? उदय भाऊजी आपल्या घरामध्ये सुखरूप यावे त्यासाठी आपण एखादी पूजा करायची का? तर सुलक्षणा बोलते की ठीक आहे, मला पटलं तुझं हे, करूयात आपण पूजा, कारण माझा उदय जेवढ्या लवकरात लवकर सुखरूप घरी येईल तेवढ्यात मला खूप बरं वाटेल, उद्याच करूयात आपण ही पूजा असं पण सुलक्षणा आता ही या आपल्या विद्याला बोलत असते. त्यानंतर इकडे ही सुलक्षणा आता एक सुंदर असा देवाचा मंत्र म्हणत असते. तुझ्या मनात आलं आहे ना बाळा ही पूजा करायची, तर मग आता आपण ही पूजा करायचीच, हाच शुभमुहूर्त आहे असं समजायचं आणि पूजेला सुरुवात करूयात उद्या आपण, असं पण सुलक्षणा ही विद्याला बोलते. तर विद्यासुद्धा खूप खुश होते. त्यानंतर सुलक्षणा बोलते की तू एक काम कर, जा सर्वांना घेऊन ये पूजा करण्यासाठी. त्यानंतर विद्या बोलते की ठीक आहे जाते मी. आता इकडे ही विद्या सर्वांना आवाज देते आणि बोलते की अहो पटापट खाली या. तेवढ्यामध्ये इकडे यश जो आहे, यश आणि कावेरी भाऊजी हे सर्वजण तिथे समोर येतात. जो आहे आता तो सर्वांसमोर येऊन बसतो. त्यानंतर सुलक्षणा यशला बोलते की उद्या गुरुजींना सांग की पूजा करायची आहे आपल्याला, जी आहे ती आपल्याला उदय घरी येण्यासाठी करायची आहे, त्यामुळे मला वाटतं की तू गुरुजींना बोलवावं असं पण इकडे ही जी काही आपली सुलक्षणा आहे ती यशला सांगत असते. तर यश बोलतो की ठीक आहे आई, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर इकडे आता ही सुलक्षणा जी आहे ती सर्वांना सांगते की ही जी काही पूजा आहे ती निर्विघ्नपणे पार पाडायची आहे आणि हे बघ विद्या, देवाचे जे काही नैवेद्य आहे ती तयारी पूर्ण तुला करायची आहे असं पण इकडे विद्याला सुलक्षणा सांगते. तर सुलक्षणाचं म्हणणं विद्याला पटतं.
त्यानंतर इकडे ही सुलक्षणा आता कावेरीला बोलते की हे बघ, तू उदयची बायको आहे, त्यामुळे ही जी काही पूजा होणार आहे त्यासाठी तुलाच बसायचं आहे. सकाळी वेळेमध्ये तयार व्हायचं आहे, मला कुठली गडबड नको आहे. असं पण ही आपली जी काही सुलक्षणा आहे ती ह्या विद्यासमोर कावेरीला सांगत असते. तर पौर्णिमा खूप रागाने तिच्याकडे बघत राहतात बिचाऱ्या कावेरीकडे. त्यानंतर आता इकडे कावेरीला नेमकं आता या सुलक्षणाला काय उत्तर द्यावं ते कळत नसतं. ती बिचारी हळूच हो असं बोलते. यशसुद्धा कावेरीकडे बघत राहतो. तर आता कावेरी आपल्या मनाशी बोलते की हे सर्वजण मला उदय भाऊजींची बायको समजतात, परंतु मी त्यांची बायको नाही आहे. आता काय करू देवा, मी सांगणार आहे मला देवा, असंही कावेरी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता जे काही यश आहे ते रूममध्ये जातो आणि सनीला फोनवर बोलतो की अरे जे काही पेंडंट आहे ना ते त्या मुलीनेच चोरलेलं आहे. माझी पूर्ण खात्री आहे तिनेच ते डायमंड चोरलेलं आहे, कारण तिला पैशाची खूप गरज आहे. असं पण इकडे हा जो काही आपला यश आहे तो सनीला फोनवर बोलत असतो. त्यानंतर सनी बोलतो की तू तिच्यावर बारीक लक्ष ठेव, तिने जर ते पेंडल चोरलं असेल तर आपल्याला लक्षच ठेवावं लागणार आहे. असं पण इकडे हा सनी जो आहे तो यशला फोनवर बोलतो. दुसरीकडे आता इकडे घरामध्ये सुलक्षणा ही या विद्याला बोलते की इथून पुढे घरामध्ये कुणी काय काम करायचं आणि कुणी काय काम नाही करायचं हे मी माझं बघेल. असं पण इकडे ही विद्यासमोर आता सुलक्षणा बोलत असते. त्यानंतर आता इकडे विद्या लगेच किचनकडे निघून जाते. कावेरी एकटी सुलक्षणाजवळ उभी असते. कावेरी आता सुलक्षणाकडे बघते आणि कावेरीला सुद्धा आता खूप टेन्शन आलेलं असतं. सुलक्षणा ही कावेरीला बोलते की जा तू पूजेची तयारी कर, तुला तयारी करायची आहे, पूजेला बसायचं आहे. तेवढ्यात आता यश इकडे ह्या उदय दादाच्या रूममध्ये येतो आणि नेमकं ते पेंडंट कुठे आहे ते बघू लागतो. आणि तेवढ्यामध्ये कावेरीसुद्धा आता या उदयच्या रूमकडे निघालेली असते. आणि इकडे यश आता घराची जी काही रूम आहे ती पूर्णपणे बघत असतो, कुठे ड्रॉवर कुठे काय सर्व चेक करत असतो. तेवढ्यामध्ये आता कावेरी आता दरवाजात येणार तर इकडे हा जो काही यश आहे तो दुसऱ्या ठिकाणी ते पेंडंट शोधत असतो. त्यानंतर आता उदयला काही ते पेंडंट मिळालेलं नसतं. त्याने खूप काही त्या रूममध्ये शोधाशोध केलेली असती, परंतु त्याला कुठेच ते मिळालेलं नसतं. त्यानंतर आता यश विचार करतो की ही नेमकं फोनवर कुणाशी बोलत होती, हिला कुणाला ते पैसे द्यायचे आहेत. चिकू तर तिच्याशी खूप चांगला आहे, मग नेमकं ती त्याची आई जरी नसली तरी पण तो तिला बरोबर ओळखतो. असं पण यश आता आपल्या मनाशी एकटाच बडबडत असतो. तेवढ्यामध्ये कावेरी आता रूममध्ये येते. कावेरी रूममध्ये येताच तिला लगेच समोर यश दिसतो. आता तिला तर खूप मोठा धक्का बसतो, कारण आता यश हा चिकूशी छान प्रकारे बेडवरती खेळत बसलेला असतो. कावेरी लगेच यशला बोलते की तुम्ही तुम्ही परत इथे रूममध्ये कशासाठी आलात असं कावेरी आता यशला विचारते.
मी सांगितलं ना तुम्हाला की पेंडंट नाही आहे रूममध्ये, तरी पण तुमचा माझ्यावर विश्वास नाही का, असं पण कावेरी आता यशला बोलते. तर यश लगेच उठून उभा राहतो. यश बोलतो की अहो माझा विश्वास आहे, मी इथे वेगळ्याच कारणासाठी आलो होतो, असं पण इकडे यश कावेरीला बोलतो. तर कावेरी बोलते की हो का. त्यावेळेस यश बोलतो की मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे, विचारू का? तर इकडे कावेरी बोलते की विचारा, काही प्रॉब्लेम नाही. कावेरी बोलते की विचारा ना, तुम्हाला काय विचारायचं आहे ते, तुम्हाला काय हवं आहे, असं जेव्हा यश आता कावेरीला विचारतो तर कावेरीला खूप टेन्शन येतं. कावेरी बोलते की काय? तर इकडे यश बोलतो की तुम्हाला काही हवं आहे का, पाणी, ज्यूस वगैरे, चहा, अजून काही, असं पण इकडे यश आता कावेरीला बोलतो. तर कावेरी बोलते की तुम्ही काय बोलता. चिकू त्या दोघांकडे बघत राहतो. त्यानंतर यश लगेच बोलतो की अहो तुम्ही आमच्या चिकूची एवढी काळजी घेता त्यामुळे विचारलं, ते बघायला नको का आम्हाला म्हणून विचारलं, बाकी काही नाही, असं यश आता कावेरीला विचारतो. नंतर आता इकडे कावेरी यशला बोलते की नाही नाही मला काहीच नको आहे, तुम्ही असं बोलता की चिकूची काळजी घेऊन मी काही त्याला इथून घेऊन जाणार आहे की काय असं बोलता तुम्ही, असं पण इकडे कावेरी आता यशला बोलते आणि लगेच समोर जो काही टॉवेल असतो तो घेऊन इकडे साईडला जाते. तेवढ्यामध्ये आता समोर जे काही कपाट असतं त्यामध्ये ते ड्रॉवर उघडून त्यामध्ये ते कपडे ठेवत असते आणि बोलते की शेवटी चिकू माझा मुलगा आहे, मी चिकूची आई आहे, मी त्याची काळजी नाही घेणार तर मग कोण घेणार, असं पण इकडे आता ही कावेरी यशला सांगते. चिकू आता ह्या दोघांकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे यश बोलतो की ठीक आहे, ऑफकोर्स काही प्रॉब्लेम नाही. इकडे आता ही कावेरी पुन्हा ते कपाट लॉक करून घेते आणि चावी आता आपल्या हातामध्ये ठेवते. आता यश थोडासा विचार करू लागतो की हिने नेमकं लॉक कशासाठी लावलं आहे. पुन्हा यशच्या समोर येते आणि बोलते की अजून काही विचारायचं का? तर आता यश पुन्हा कावेरीकडे बघत राहतो. त्यानंतर यश बोलतो की नाही नाही जातो मी, काही प्रॉब्लेम नाही. तर कावेरी ठीक आहे असे बोलते आणि आता यश जो आहे तो लगेच रूमच्या इकडे बाहेर निघलेला असतो. पुन्हा दरवाजामध्ये येतो आणि वळून बघत असतो. तर आता कावेरी पुन्हा थोडासा विचार करू लागते. कावेरी आपल्या मनाशी बोलते की यांचं काही कारण नाही आहे माझ्या रूममध्ये यायचं, नेमकं यांना माझ्यावर संशय आहे का? मला आता काळजीपूर्वक पाऊल उचलावं लागेल, असं पण कावेरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता यश या कावेरीकडे बघत करू लागतो की हे पेंडंट हिच्याकडेच आहे, मला माहीत आहे हिनेच हे पेंडंट चोरलेलं आहे, असं पण यश आपल्या मनाशी बोलतो. कावेरी जी आहे कावेरी यशकडे पुन्हा बघत राहते आणि थोडीशी स्माईल देते. तर यश पण आता कावेरीला स्माईल देतो आणि दोघे तिथून एकमेकांसमोरून जातात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही सुलक्षणा सर्वांना सांगते की आजची पूजा खूप महत्त्वाची आहे, ही पूजा करण्यासाठी घरामध्ये कुठेच धुळीचा कण राहता कामा नये, असं पण इकडे ही सुलक्षणा तर सांगतच असते. त्यानंतर आता इकडे विद्या हो असं बोलते. त्यानंतर इकडे ही विद्या जी आहे ती निशाला बोलते की तू छान शिरा बनव का, तर इकडे ही आपली निशा हो असं बोलते. त्यानंतर इकडे यमुना बोलते की मा तू आमची कामे आम्हाला वाटून दिली, परंतु ह्या मुलीचं काय, असं कावेरीकडे बघत यमुना बोलते. तर विद्याचं लक्ष आता कावेरीकडे जातं. अगं ह्या फक्त नटून थुटून पूजेलाच बसणार आहेत का, असं सुद्धा यमुना बोलत असते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू तर खूपच खुश होतात. तर कावेरी बोलते की नाही नाही मी करेल मदत तुम्हाला, काय करायची. तेवढ्यामध्ये आता ही सुलक्षणा बोलते की ही पूजा फक्त मला उदय घरी येण्यासाठी पार पाडायची आहे. माझा उदय निर्विघ्नपणे घरी आला पाहिजे, पूजा छान पार पडली पाहिजे, त्यामुळे घरातल्या कामात तू अजिबात लुडबुड करू नकोस, असं सुलक्षणा ही विद्याला बोलते. हा यश जो आहे तो अगदी ह्या कावेरीवर बारकाईने लक्षच ठेवून असतो. आता ही कावेरी आता आपल्या हातामध्ये एक पिशवी घेते आणि इकडे घराबाहेर पडणार असते. तेव्हा आता इकडे ही कावेरी आता सुलक्षणाकडे येते आणि बोलते की काकूंनी मला लिस्ट करून दिली आहे, मी तेवढी लिस्टनुसार सर्व सामान घेऊन येते, असं कावेरी ही सुलक्षणाला सांगते. आणि चिकू झोपलेला आहे रूममध्ये असं पण सुलक्षणाला सांगते. त्यानंतर इकडे यश पण तिच्या पाठीमागेच असतो. यशला वाटत असतं की ही पेंडंट मोडायला नेते की काय. त्यानंतर आता इकडे सुलक्षणा यशला बोलते की तू कुठं चाललास. आता यश कावेरीकडे बघत राहतो. यश बोलतो की मी चाललो पूजेचं सामान आणायला. तर सुलक्षणा बोलते की आपल्याला एकत्र जायचं होतं ना, काय आणायचं काय नाही हे तुला कसं कळणार आहे एकट्याला, असं सुलक्षणा ही यशला बोलते. यश विचार करतो की आता हिला कसं थांबवू, आता ही जर बाजारात एकटी गेली तर नक्कीच ते बाजारात ती पेंडन मोडून टाकेल, असं यश आता आपल्या मनाशी बोलतो. आपली जी काही कावेरी आहे ती भाजी आणण्यासाठी इकडे मार्केटमध्ये आलेली असते, परंतु काही गुंड आपल्या कावेरीला त्रास देऊ लागतात. तेव्हा कावेरी आता त्यांच्याशी चांगलीच झटापट करते आणि चांगलीच मारामारी करते. आपला यशसुद्धा तिच्याजवळच उभा असतो. आता इकडे यश या कावेरीला आपल्या मिठीमध्ये घेतो करत असतात. तेव्हा आता सुलक्षणा घरी आल्यानंतर या कावेरीला बोलते की अगं तुला असं मार्केटमध्ये गुंडांशी मारामारी करायला काही वाटलं कसं नाही. तेव्हा आता इकडे कावेरी बोलते की अहो ते गुंड मला त्रास देत होते. तेव्हा मात्र ही कावेरीला सुलक्षणा बोलते की ते बाकीचं काही सांगू नको, आत्ताच्या आत्ता मला एक सांग की तू दहा मिनिटांमध्ये जी काही आपल्याला भाजी लागणार आहे पूजेसाठी ती घरी आली पाहिजे, तरच तुला मी धर्माधिकारीची सून अशी म्हणेल, असं पण ही सुलक्षणा ही जेव्हा आता ह्या आपल्या कावेरीला बोलत असते तेव्हा कावेरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर होणार तरी नेमकं पुढे काय हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.